उद्या पोपटी खावायला ये पोपटी.
काळं होतंय. पोपटी.
काय बोलतात मंडळी, मग आज आम्ही बनवणार आहोत पोपटी, ते पण कोकणातली. आमच्याकडे कोण नव्हतं, मग आम्ही योग्या भाऊला बोललो ये.
आहे. हाय हाय. तर आम्ही पोपटी बनवणार आहोत. पब्लिक आलेली आहे.
जसा पाय आला त्याची मुंडीत पण तशी आलेली ती काय.
ची पाने. अयो, केवढं मोठं.
अरे बाबा, ये लडकी ये लडकी कितना फोन वापरतीये भैया. एवढी मेहनत कधी नाही केली, एवढं आता करते र बाबू बाबू. और भाई, ये है हमारा मॅरिनेट चिकन. मॅडमने दरवाजा उघडला. अरे ए ए ए बघ, ही आली. अयो, मटकू आला. अरे अरे, हा, अयो बाई, ओ खेळाची पानं आली र. भाई, मी तर काढत होती व्हिडिओ बाबा, मी काय काम करत नव्हते. लागले पोरी का आम्हाला. हे बघा, हे बघा, ही लागली मटकं घेत. लोक उद्घाटनला बोलवत नाही आणि मॅडम पोपटीचे उद्घाटन करतायत. बाबा, रोहिणी ताई काय ऐकत नाही. हे बघा, हे बघा, तेल कसं लावते. अयो, आलटून पालटून पालटून आलटून. अरो रो रो, आई हा हा, ठीक आहे बाई.
फाड फाड.
पोपटी बनलेली आहे.
अजून नाही बनलेली.
का नाही बनली?
बनायची.
आता एवढे व्हिडिओ बघितले, एवढे व्हिडिओ बघितले, तरी या लोकांना कळत नाही काय करू. एक तर आम्हाला काय भेटत नव्हतं तरी आम्ही करत होतो. त्यात ही लोकं बोलतात हे टाका ते टाका. बघा, भका भका टाकतायत. आई लो, टाका टाका टाका, कधी टाकलं नाही. टाका टाका, हां टाकतायत, कसे रगडतायत. तर हे टाका. काय पोपटी होते तर आम्ही काय व्हिडिओ काढतो, व्हिडिओ तर काढायला हवा बाबो.
काळं होतंय. पोपटी बन.
मला वाटलेलं आम्ही गाणी बोलणार, पण इकडं कधी पोपटी होते आणि कधी आम्ही खातोय बाबो. पोपटी होती रेडी. आम्ही तर ट्राय केलं होतं, पण दादाला बोललो ये आणि तू काढ. मग दादाने काढली. हाय हाय, टाईम झाला आणि आम्ही लागलो खायला. कधी खातोय आणि पोरीने काढली फोन, काढले फोटो. मीठ कमी वाटलं ताईनं नेहमीसारखं. मग पोरी काय मक्का खातायत. अयो अयो, हे बघा. पोपटी खात खात पूजा ताईने घेतला व्हिडिओ. व्हिडिओ खात खात म्हटलं खावा खावा पोपटी खावा. भाई, पोपटी झाली होती. मग मी म्हटलं की रील बनवूया, व्हिडिओ बनवूया. मग आम्ही व्हिडिओ बनवत बसलो, मी आणि क्रांती. हाय हाय, व्हिडिओ बनवला तरी पण भूक लागलेली. म्हटलं परत काहीतरी करूया. पोट तर भरलं नव्हतं. मग आम्ही पुन्हा एक नवीन पोपटी लावली. तर आम्ही काही व्हिडिओ बनवले नाही, मग होते थोडे थोडे व्हिडिओ, ते घेऊन आम्ही बनवले. भाई, नाद करा पण आमचं नाही भाई. मग आम्ही घेतली पोपटी. एवढी आतुरता बाई, काय तो मक्का, काय अंड, काय ते. हाय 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 हाय. अरे दाद्या, हळू घे ना तर पिया वरडल रे. हळू हळू. हां, अंडी आली. कधी ताव मारतय. खाऊन झालेली, काम करत आहोत भाई. आमची पोपटी तर एक नंबर झालेली. तर आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. बाय बाय, भेटूया पुन्हा.